नमस्कार, मी सुदीप घोलप. आज आपण जाणून घेणार आहोत की ऑर्गेनिक मिल्क म्हणजे जैविक दूध जे काय असतं, त्याची त्याची बांधणी कशी होते, ते कसं काढलं जातं, कोणापासून ते उत्पादित होतं, त्याच प्रकारे ह्याचा फायदा काय आहे आणि हे जैविक दूध जे प्राप्त होतं ते कोणत्या प्रकारे आपल्याला नागरिकांपर्यंत प्राप्त होतं, ह्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपण आता एका कसं आहे प्रतीक, कसं झालंय?
नमस्कार, एकदम ठीक. गोजैविक गोशाळेमध्ये आपलं स्वागत आहे.
आम्ही मुळं म्हणजे जाणून घेण्यासाठी आलोय की ही गोशाळा काय काम करते, त्या गोशाळेमध्ये जे तुझं जैविक उत्पादन आहे दुधाचं, त्याविषयी काय चालतं, ते कसं होतं, तर याविषयी तू पूर्ण जाणून घ्यायचंय, कारण की जे नागरिक आहेत त्यांनाही माहिती पडायला पाहिजे की जैविक दूध किती महत्वाचं आहे आणि ह्या गोष्टी किती शरीरासाठी लाभदायक आहेत म्हणून.
हा. अच्छा. हा. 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 अच्छा.
तर दाखवशील काय नक्की काम कसं चालतं म्हणून. ह्या गोशाळेमध्ये जे जैविक उत्पा उत्पादन अर्थात जैविक दूध जे तू काढतो त्यासाठी कोणत्या प्रकारच्या गायींचा वापर केला जातो, या काय विशेष गायी असतात का आपल्या ज्या साध्या गायी आपण जे बोलतो त्या असतात, त्याचा फरक कसा स्पष्टीकरण करशील?
हा. माझ्याकडे ज्या गायी आहेत ह्या पूर्णपणे भारतीय गोवंश आहे, जो की आपण देशी गाय ज्याला म्हणतो. गायींमध्ये तीन ते चार प्रकारच्या गायी येतात. एक तर जर्सी गाय येते, होस्टन फ्रिशियन गाय येते आणि देशी गाय येते. होस्टन फ्रिशियन आणि जर्सी गाय जी आहे या दोन्ही जेनेटिकली मॉडिफाईड केलेले फक्त दूध देण्यासाठी. त्यांचं दूध जे आहे त्याला ए वन दूध म्हणलं जातं, की जे पूर्णपणे औषधी नाही आहे. आणि आपला जो माझ्याकडे ह्या ज्या गायी आहेत ह्या पूर्णपणे भारतीय गोवंशाच्या गायी आहेत, की ज्या ज्यांच्यामध्ये फक्त सूर्यकेतू नाडी ही प्रेझेंट आहे. ज्या गायीला वशिंडा आहे, गळ्याखाली पोळी आहे, ह्या फक्त देशी गायी आहेत, ह्याच फक्त माझ्याकडे आहेत आणि ह्याच गायींना गायी म्हणलं जातं. त्या ज्या जर्सी गाय आणि होस्टन फ्रिशियन आहेत ह्या गायी नाही आहेत, जेनेटिकली मॉडिफाईड केलेल्या फक्त दूध देण्यासाठी म्हणून तो एक प्राणी तयार केला गेलेला आहे. या ज्या गायी आहेत यांना ए टू टाईपचं दूध या गायींपासून निघतं, ज्या की आपण यांना देशी गाई म्हणलं जातं. आणि ह्यांचं जे दूध असतं ह्यांना लहान मुलांना फायदा असा आहे की त्यांची वाढ जी आहे ती इतकी झपाट्याने आणि चांगल्या, म्हणजे एक निरोगी शरीर आणि सुदृढ एक शरीर व्यवस्था बांधण्यासाठी ह्या दुधाचा एक चांगला उपयोग त्यांना होतो. तसेच
म्हणजे जे आई आई किंवा पॅरेंट्स आपण जे बोलू शकतो, जे हॉर्लिक्स जे खायला घालतात ह्या केमिकल असतं त्याच्यामध्ये, पण हे जर खायला घातलं तर म्हणजे त्याची गरज नाही का असं वाटतं?
हो हो बरोबर, कारण बाहेरच्या ह्याच्यामध्ये जे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात हे पूर्णपणे केमिकलचे प्रिझर्वेटिव्ह असतात आणि ह्या गाईचं जे दूध आपण वितरण करतो हे पूर्णपणे धारोष्ण असतं.
की ज्याला आपण ट्रॅडिशनल प्रोसेसने काढलेलं दूध पण म्हणू शकतो. आणि ह्याच ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ह्या गाईच्या दुधामध्ये आणि आपण ज्या पद्धतीमध्ये दूध काढतो याच पद्धतीमध्ये सगळ्यात जास्त रोगांशी लढण्यासाठीची शक्ती आहे की पूर्णपणे म्हणजे बॅक्टेरिया जो तीन तासामध्ये तयार व्हायला लागतो त्याच्या आधीच ते दूध गिरायकाच्या घरा घरापर्यंत पोहोचलेलं असतं. म्हणजे तो जो मधला डिस्टन्स आहे तीन तासाचा तो आम्ही एकदम व्यवस्थित मेंटेन केलेला आहे. याचबरोबर ह्या गाईच्या दुधानं कोलेस्ट्रॉल पण वाढत नाही, उलटं ह्या गाईच्या दुधानं आणि तुपामुळे कोलेस्ट्रॉल बर्न केलं जातं. तसेच या दुधाच्या या गाईच्या दुधामध्ये अमिनो ॲसिडचंही प्रमाण सगळ्यात जास्त आहे, जे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. बीटा केसिनही सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये फक्त ह्या गाईमध्ये आढळतं, की जे बाहेरच्या दुधामध्ये जे तुम्ही पाश्चराइज आणि होमोजनाइज दूध घेत घेत असता ह्याचे ज्यावेळी प्रोसेस होते त्यावेळी त्याचे मॉलिक्युल्स तोडले जातात आणि ज्यावेळी दुधाचे मॉलिक्युल्स तोडले जातात त्यावेळी त्याची त्या दुधाची किंमत जी आहे ही फक्त पाण्याच्या बरोबर होते. त्यामध्ये काहीच प्रोटीन्स विटॅमिन्स काहीच राहत नाहीत, फक्त हे सेल्फ लाईफ वाढावी, एक चांगला कलर यावा, स्मेल येऊ नये म्हणून जी प्रोसेस केली जाते, पण त्या प्रोसेसमध्ये पूर्णपणे केमिकल वापरलेलं असतं. तसं ह्या ह्याच्यामध्ये काहीच नाहीये. हे दूध थंड पण नसतं आणि गरम पण केलेलं नसतं, जसं गाईपासून धारोष्ण निघतंय तसंच गिरायकापर्यंत जातंय.
ह्या ज्या गोष्टी सांगितल्या की लहान मुलांविषयी सांगितल्या, परंतु प्रौढ माणसांविषयी काय, म्हणजे प्रौढ माणसांना किंवा महिलांना ह्याचा काय फायदा होतो?
प्रौढ माणसांना हाच फायदा आहे ह्याचा की ह्यामध्ये एक तर कोलेस्ट्रॉल वाढवत नाही हे दूध. जी लोकांमध्ये समज आहे की तूप आणि दूध कोलेस्ट्रॉल वाढवतं, पण ह्या गायीमध्ये हे ए टू टाईपच्या गायी असल्यामुळे यामध्ये एक तर बीटा केसिन सगळ्यात जास्त आहे आणि ह्याच गायीमध्ये सूर्यकेतू नाडी प्रेझेंट आहे, त्यामुळे ह्या गायींच्या ह्याने कोलेस्ट्रॉल वाढत नाही, ते फक्त बर्न केलं जातं आणि बर्न केल्यामुळे त्यांना एक तर सांधेदुखी, त्यानंतर बाकीचे जे काय महिलांचे आजार आहेत हे पूर्णपणे म्हणजे थांबले जातात असं म्हणलं तरी चालेल तुम्ही.
म्हणजे एक प्रकारचं हे डॉक्टर, एक मिनी डॉक्टर म्हणजे घरगुती डॉक्टराचं काम करतं.
हो बरोबर.
वयोवृद्धांचा पण प्रश्न आहे, आपल्याकडे वयोवृद्ध आता सांधेदुखीने खूप त्रस्त असतात, तर हे दूध पिल्याने वयोवृद्धांना काय फायदा होऊ शकतो?
हम्म. सांधेदुखीसाठी वयोवृद्धांना म्हणजे वयोवृद्धांना जे एक तर डॉक्टर काही काही रिकमेंड करतात की तुम्ही दूध एकदम पातळ दूध घ्या, जास्त फॅटवालं दूध तुम्ही घेऊ नका. ऑलरेडी देशी गाईच्या दुधामध्ये फॅट ही खूप कमी असते, की जेणेकरून त्यांना ज्या पद्धतीचं दूध पाहिजे त्याच पद्धतीचं दूध ह्या गाईपासून निघालं जातं. आणि आपल्या ज्या गायी आहेत ह्या एकतर चरायला जातात, जागी बांधून कधीच नसतात. चरायला गेल्यामुळे ते रोज कमीत कमी पन्नास प्रकारच्या वनस्पती खातात, ज्या औषधी आहेत आपल्यासाठी आपल्याला माहीत नाहीये. आणि पूर्वीच्या काळी म्हटलं गेलेलं की जसं खाईल तसंच ती गाय दूध देणार आहे, त्यामुळे बाकीच्या तबेल्यांमध्ये जसं की एक ते दोन प्रकारचा फक्त चारा दिला जातो गायींना, तसं आपल्या इथे दिला जात नाही. आपल्या इथे औषधी वनस्पती पूर्णपणे ह्या डोंगरांमध्ये गायी चरून येतात आणि त्याचेच औषधी गुणधर्म त्या दुधावाटे तुमच्या घरापर्यंत पोहोचलेले असतात.
प्रतीक, हे तू सर्व माहिती सांगतो तर आहे, पण ह्या माहिती ही तुला कशी माहिती पडली? तू ह्याच्याला शिक्षण घेतलं आहे किंवा काय कोर्स केला आहे का, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन अशा प्रकारच्या काही गोष्टी तू ह्याच्यामध्ये म्हणजे एज्युकेट म्हणतो ना एज्युकेशन, ह्याच्यामध्ये काय डिग्री किंवा काय अशी घेतली गोष्ट, ह्याच्यामध्ये काय शिक्षण काय घेतलं?
माझं या गोष्टीमध्ये शिक्षण पण झालेलं आहे. मी चेन्नईला कांचीपुरमला महर्षी वाग्भट्ट गोशाळा म्हणून आहे, तिथे master diploma in panchagavya therapy हा माझा पूर्ण झालेला आहे दोन वर्षाचा, की ज्या ह्याच्यामध्ये पूर्ण देशी गाईचं संवर्धन, त्या गायीपासून जी औषधं निर्माण होतात ती त्या औषधांपासून केली जाणारी ट्रीटमेंट, हे पूर्ण माझं शिक्षण कंप्लीट झालेलं आहे. आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही म्हणायला गेलात तर हा माझा छंदही आहे, एक गायीची श्रद्धा पण आहे आणि एक कमर्शियल व्ह्यूने पण मी त्याच्याकडे बघतोय.
जर्सी गायचे आजार होत असतात किंवा इतर गायांना आजार होत असतात, ह्या जैविक दूध देणाऱ्या गायींना किंवा या एवढं हायजेनिक दूध देणाऱ्या गायींना आजार होतात का, आणि ते जर होत असतील तर ते तू कसे नियंत्रित करतो?
ह्या गायींना जे आहे जर्सी गाईच्या तुलनेत जर तुम्ही विचार करायला गेलात तर खूप कमी आजार होतात, कारण ह्यांच्यामध्ये रोगांशी लढण्यासाठी सूर्यकेतून आणि त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे, ज्यांचं जे वशिंड आहे गायींचं त्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे ह्यांना शक्यतो होत नाहीत. आणि जरी झाले तरी आम्ही त्याच्यावरती आयुर्वेदिक पद्धतीने नैसर्गिक उपचार करून ते कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्यावेळी एखाद्या वेळी
म्हणजे ॲलो ॲलोपॅथिक नावाची अशी गोष्ट नाही, म्हणजे गोळ्या औषध आपण इंजेक्शन त्यामध्ये ते नाही वापरत, आयुर्वेदिक गोष्टी जास्त वापरतो.
हो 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 बरोबर, पूर्णपणे. कारण ज्यावेळी आपण इंजेक्शन वापरतो त्यावेळी त्या इंजेक्शनचा जो इफेक्ट आहे हा जवळजवळ तीन महिने त्या गायीवरती आणि त्या गाईच्या दुधामधून तुम्हाला जाणवत असतो, तो येत असतो त्या गाईच्या दुधामधून. त्यासाठी मग त्याला तुम्ही ऑर्गॅनिक दूध नाही म्हणू शकत. त्यासाठी आम्ही शक्यतो ते वापरत नाही. आणि जर एकदम लास्ट स्टेपला जर ते वापरायचं आम्हाला हे आलंच, म्हणजे ते वापरायची वेळ आलीच, तर आम्ही त्या गाईचं दूध तीन महिन्यापर्यंत ह्या दुधामध्ये मिसळत नाही, ते पूर्णपणे ते वेगळंच काढलं.
वेळ आलीच तर थोडंफार. ओके. ह्या गाईचं दूध काढण्याची पद्धत कशी आहे? कारण की आम्हाला जिथपर्यंत शहरी लोकांना माहिती आहे की दूध काढण्यासाठी आजच्या तारखेला लोक वेळ कमी जावा म्हणून मशीनचा वापर करतात. मग जैविक दुधाच्या उत्पादनासाठी सुद्धा मशीनचा वापर केला जातो का, की कशा पद्धतीने दूध केला, तर हे आम्हाला दाखवायचं इन प्रॅक्टिकल बेसिसवर. तर आपण बघूया. आता आपण प्रतीकला एक प्रश्न विचारलाय की दूध काढण्याची पद्धत कोणत्या प्रकारची आहे, तर प्रतीक आपल्याला सांगणार आहे की हे जे जैविक उत्पादन जे होतं दुधाचं, म्हणजे जैविक दूध आपण ज्याला बोलतो ऑर्गॅनिक मिल्क, त्याची ती काढण्याची पद्धत गायपासून ते कसे काढलं जातं त्याची प्रक्रिया आपल्याला प्रतीक सांगणार आहे. तर प्रतीक जस्ट
पहिल्यांदा आमच्याकडे ज्यावेळी दूध काढायला चालू केलं जातं त्यावेळी पहिल्यांदा जो माणूस दूध काढतो ते पहिल्यांदा हात स्वच्छ धुवून घेतले जातात, की जेणेकरून त्याच्या हाताचे हे दुधाबरोबर आले नाहीत पाहिजेत.
पूर्णपणे. आणि तेही इथे काही औषधी वनस्पतींची पण लागवड केलेली आहे की जी गाईच्या ट्रीटमेंटसाठी आम्हाला उपयोगी पडते. मग त्या ह्याला पण त्या ह्याने पाणी मिळत असतं. हात धुवून झाल्यानंतर पहिल्यांदा बच्चा सोडला जातो गाईचा ती पाणवण्यासाठी. आणि ज्यावेळी ते पाणवली जाते त्यावेळी पूर्णपणे ती जी कास आहे ती पूर्णपणे आम्ही एक चांगल्या पाण्यानं ती धुवून घेतो. धुवून घेतल्यानंतर पूर्णपणे ती फडक्याने एकदम साफ केली जाते, जेणेकरून दुधामध्ये त्या गाईच्या कासेचे जे केस आहेत, गोचीड वगैरे जर असेल तर ती त्या दुधामध्ये येऊ नये म्हणून शेवटी पूर्णपणे त्यासाठी आम्ही काळजी घेतलेली असते. त्यानंतर ज्यावेळी आम्ही दूध काढायला चालू करतो त्यावेळी पूर्णपणे एक जुनी जी आपली पारंपरिक पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीनेच दूध काढलं जातं. ज्या आत्ताच्या गोठ्यांमध्ये तबेल्यांमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर पूर्णपणे मशीनने दूध काढलं जातं. आणि गायींमध्ये एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की दहा टक्के तरी गायींना मस्टडीज असतो, सडांचे प्रॉब्लेम असतात. जर ते मशीन लावलं गेलं तर त्या ह्याच्यामधून जो फस बाहेर निघत असतो, म्हणजे जे खराब दूध असतं, जे रक्त येतं, ते रक्त पूर्णपणे त्या दुधामध्ये मिसळलं जातं. त्यावेळी त्याची काळजी कोण घेत नसतं. आणि आमच्या इथे जर तसा काही प्रॉब्लेम असेल तर त्या गाईचं दूधही घेतलं जात नाही. आणि दूध काढताना जर त्या ह्याच्यामध्ये रक्त येत असेल किंवा काही फस येत असेल तर तोही आम्हाला लगेच कळून येतो. त्यामुळे पूर्णपणे आम्ही ती काळजी घेऊन घेऊनच दूध गिरायकांपर्यंत पोहोचवत असतो. मोठी राळ येते अशा आमच्या गोठ्यामध्ये जर गायींना गोचीड वगैरे असं जर काही प्रॉब्लेम झाला तर त्यासाठी आम्ही कुठलंही केमिकल वापरत नाही. जसं की तुम्ही आता बघता आहात की आम्ही फार्ममध्ये कोंबड्या सोडलेल्या आहेत, की ज्या कोंबड्या ज्या आहेत त्या गायींना झालेल्या गोचीड उवा ज्या असतात ह्या पूर्णपणे टोचून खा हे खाऊन जातात. त्यामुळे गायींनाही कुठली इजा होत नाही, त्या केमिकलचाही कुठल्या दुधावरती वेगळा असा इफेक्ट होत नाही. त्यासाठी हे जी पद्धत आहे ही एकदम नॅचरली पद्धत आहे की जी पूर्वीपासून चाले चालत आलेली आहे.
दूध कसे काढतो गाईचं त्याविषयी आपण चर्चा केली, सांगितलं, प्रोसेस दाखवली. पण ह्या गाईचं दूधचं वितरण म्हणजे हे गाईचं दूध दिवसामध्ये किती वेळा काढलं जातं?
ग्राहकांना देण्यासाठी थोडक्यामध्ये समजा मला दूध पाहिजे असेल किंवा इतर ग्राहकांना, हे कधी काढलं जातं आणि याची वितरण व्यवस्था कशी राबवली जाते आणि साधारण वितरण व्यवस्था कुठपर्यंत आहे तुझी, म्हणजे कुठपर्यंत दूध तू पोहोचवू शकतो ग्राहकांना? मग पहिले मला सांगायचं की एक दूध किती वाजता काढलं जातं सकाळी, म्हणजे कशा पद्धतीने लोकांपर्यंत, म्हणजे पॅकेटद्वारे आपण देतो त्यांना का बाटलीद्वारे देतो, कशा पद्धतीने आपण वितरित करतो त्यांना, म्हणजे ग्राहकांच्या घरापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवलं जातं?
ह्या गायींचं जे दूध आहे हे दिवसातून दोन वेळा काढलं जातं, एक सकाळी चार वाजता आणि संध्याकाळी चार वाजता. चार वाजता ज्यावेळी दूध काढलं जातं त्यावेळी पूर्णपणे सगळ्या गायींचं दूध जे आहे ते पाच वाजेपर्यंत आमचं काढून होतं. आणि तिथून पुढच्या दोन तासामध्ये जिथपर्यंत आम्ही आमची गाडी पोचू शकेल, म्हणजे थोडक्यात जर तुम्ही विचार करायला गेलात तर कामोठ्यापासून ते सानपाड्यापर्यंत एवढ्या अंतरामध्ये आमचं दूध वितरित केलं जातं, जास्तीत जास्त वाशी.
म्हणजे दूध काढल्यानंतर दोन तासामध्ये ते ग्राहकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
हा, तीन तासाच्या आतमध्ये ग्राहकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि जवळजवळ आमची जी डिलिव्हरीची जी सेटअप आहे हा पूर्णपणे अडीच तासामध्ये आमची डिलिव्हरी कंप्लीट झालेली असते.
म्हणजे दूध काढल्यानंतर ते पॅकेजिंग करून ते ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत हे पॅकेजिंगची काय पॅकेजिंगची पद्धत कशी आहे, कशा पद्धतीने पॅकेजिंग केलं जातं,
अडीच तासाच्या आतमध्ये. हो हो. अ, ज्यावेळी दूध काढून घेतलं जातं त्यावेळी ते पूर्णपणे तीन वेळा गाळणीने गाळून घेतलं जातं. एकदम छोट्या जाळीच्या गाळण आहेत, त्याने पूर्णपणे तीनदा गाळून घेतलं जातं, जेणेकरून केस जे आहेत गायींचे जर आले किंवा कुठला कचरा असेल त्या ह्याच्यामध्ये तो तो पूर्णपणे त्यातून वेगळा केला जातो की जेणेकरून दुधामध्ये काही जात नाही.
त्याच्यामुळे काय फायदा होतो? म्हणजे केमिकल प्रोसेस केली जात नाही कोणतीच, मशीन प्रोसेस कोणतीच नाही,
कुठलीही नाही, कुठलीही प्रोसेस केली जात नाही का दूध गरम केलं जात नाही का थंड केलं जात नाही का त्यामध्ये अजिबात नाही, एकदम नैसर्गिकरित्या ज्याला आपण धारुष्ण दूध म्हणतो तेही तेच धारुष्ण दूध आज तुम्हाला मुंबईमध्ये अवेलेबल करण्याचं काम आम्ही करत आहोत.
म्हणजे मशिनरी नाहीच, एकदम नैसर्गिकरित्या.
की गावची जी चव आहे तीच तुम्हाला नवी मुंबईमध्ये आम्ही उपलब्ध करत आहोत.
तू सांगितलं वितरण व्यवस्थेविषयी, पण वितरण जी व्यवस्था आहे कशामध्ये दिलं जातं दूध पॅक करून?
फूड ग्रेडेड प्लास्टिक येतं, त्या फूड ग्रेडेड प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये आम्ही ती वितरण व्यवस्था केलेली आहे की ज्यामध्ये आम्ही एक लिटर आणि अर्धा लिटरमध्ये आम्ही ते पोचवत असतो. आणि जर कुठेही प्लास्टिकचा जर तुम्हाला हे नको असेल, यूज नको असेल, तर आम्ही ही व्यवस्था केलेली आहे की आमच्याकडे स्टीलचे कॅन आहेत, त्या कॅनमधून डायरेक्ट आम्ही तुमच्या घरी येऊन ते स्टीलच्या तुमच्याच भांड्यामध्ये आम्ही डायरेक्ट तुम्हाला देऊ शकतो. असेही काही कस्टमर आहेत की त्यांना प्लास्टिकचा वापर नको आहे, पण काही कस्टमर असे आहेत की आज शेवटी ही मुंबई आहे, इथे सकाळी चार ते पाच वाजता जे दूध असतं यावेळी कोण जर आम्हाला दरवाजा उघडण्यासाठी उपलब्ध नसेल तर आम्ही ते प्लास्टिक सोडून येतो, प्लास्टिकची पिशवी.
मला सांग की जसं तू सांगितलं, प्रक्रिया सांगितली, वितरण व्यवस्था सांगितली, पण हे जे दूध आहे ते वेळेमध्ये तापवणं पण गरजेचं आहे, तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
हो.
सांगितलं दोन वेळा दुधांची म्हणजे दूध काढलं जातं, तर दुसऱ्यांदा केव्हा दूध काढलं जातं?
दुसऱ्यांदा सेम, सकाळी जर चार वाजता दूध निघालं तर आमचं संध्याकाळचं जे टायमिंग आहे तेही चार वाजताच आहे.
मग त्याच गायींकडून दूध निघतं,
हा, त्याच गाई, एका गाईचं आम्ही दिवसामधून दोन वेळा दूध काढतो, सकाळी आणि संध्याकाळी.
दोन वेळा दूध काढलं जातं.
हो हो. नवी मुंबईमध्ये आज आमचं जे दूध आहे ते कामोठा, खारघर, तळोजा, बेलापूर, सीवूड, नेरूळ आणि सानपाडा आणि वाशीचा काही भाग, एवढ्या भागांमध्ये आज आमची डिलिव्हरी जाते.
हे ऑर्गॅनिक दुधाविषयी झालं, जैविक दूध आपण जे बोलतो, पण जैविक दुधासोबतच अजून कोणते उत्पादन आहेत का जे तुम्ही उत्पादित करता इथं, म्हणजे बनवतात?
हो, आहेत. आज आम्ही ह्या दुधाबरोबर एक ट्रॅडिशनल पद्धतीने, म्हणजे पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने तुपाची निर्मिती करतो की जे बाहेर जे तुम्हाला तूप मिळतं याला तुम्ही बटर ऑइल म्हणू शकता, आणि इथे जे तूप मिळतं हे एकदम पूर्णपणे ट्रॅडिशनल प्रोसेस आहे की जिच्यासाठी जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस लिटर दूध लागतं एक लिटर तूप तयार होण्यासाठी. आणि ती जी प्रोसेस आहे ही आमची चोवीस तासाची प्रोसेस असते. या ह्याच्यामध्ये जे तूप तयार होतं हे आयुर्वेदामध्ये ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीनेच आमच्या तुपाची निर्मिती निर्मिती होते. आणि जेवढी मागणी आहे तेवढी आज आम्ही ग्राहकांची पूर्ण करू शकत नाही आहोत.
म्हणजे सातत्याने मागणी वाढत चाललेली आहे, पण प्रोडक्शन कमी आहे थोडं.
मागणी वाढत चाललेली आहे.
म्हणजे भविष्यात प्रोडक्शन वाढणार आहे की नाही का?
हो. हो, नक्कीच वाढ. आज जसं म्हणजे इथली मॅनेजमेंट जशी आमची हे होईल त्या पद्धतीमध्ये आम्ही अजून भविष्यामध्ये वाढवणार आहोत.
हे ऑर्गॅनिक दूध आहे, जैविक दूध आहे किंवा हे तूप आहे, ह्याला आपण जैविक तूप बोलले चालेल का?
हो हो, नक्कीच नक्कीच.
हे जैविक तूपच आहे. हे जर नवी मुंबईतल्या ग्राहकांना जर पाहिजे असेल तर घरपोच, तर त्यासाठी काय कोणाला संपर्क साधावा लागेल, कशा पद्धतीने ही म्हणजे काय करावं लागेल त्यासाठी ग्राहकांना?
जर ह्याची जर कुठल्या ग्राहकाला जर हे असेल, मागणी असेल तर त्यांच्यासाठी आम्ही एक वेबसाईट ओपन केलेली आहे W W W dot Mumbai organic dot com. यावरती पण त्या तुपाची तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता, दुधासाठी इन्क्वायरी टाकू शकता. त्यानंतर आमचं आउटलेट जे आहे ते खारघरमध्ये सेक्टर ट्वेंटीमध्ये, सेक्टर वीसमध्ये शुभ होम टॉवर शॉप नंबर एकमध्ये आज आमचं आउटलेट आहे की जिथे तुम्हाला पूर्णपणे सगळं डाळी, गहू, तांदूळ, मसाल्यांचे पदार्थ हे पूर्णपणे, हा पूर्णपणे ऑर्गॅनिक सर्टिफाईड की ते ते तिथे तुम्हाला मिळाले जातात.
हे ऑर्गॅनिक पद्धतीचे. आणि कॉन्टॅक्ट जर ग्राहकांना पोहोचायचं असेल, कॉन्टॅक्ट करायचं असेल, त्यासाठी काय नंबर आहे का तुमचा? असा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे का काय?
हो आहे. आठ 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 चार एक चार एक सहा सहा हा जो नंबर आहे हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे ग्राहकांसाठी जो आम्ही ठेवलेला आहे. याच नंबरवरती तुम्ही कॉल करून ऑर्डर पण प्लेस करू शकता. काही माहिती हवी असेल तर तीही विचारू शकता. जर अजून ॲडिशनल काही माहिती असेल तर तुम्ही मेलही करू शकता gojaivik at the rate Gmail dot com वरती.
आपण प्रतीक माळी जो गोजैविक या संस्था जी आहे, थोडक्यात म्हणू आपण की is a proprietor of Gojaivik, हे दुकान आहे किंवा आपण उद्योग औद्योगिक संस्था बोलू शकतो. ह्याचा जो प्रोप्रायटर आहे, मालक आहे प्रतीक माळी, याच्याकडे आपण माहिती जाणून घेतली की जैविक दूध अर्थात ऑर्गॅनिक मिल्क याची याचे उत्पादन कसं होतं, त्या त्या उत्पादनासाठी कोणकोणत्या प्रकारच्या गायी वापरल्या जातात, त्या गायींपासून येणारं जे ऑर्गॅनिक मिल्क आहे, जे जैविक दूध आहे, ह्याचा फायदा लहान मुलं, प्रौढ व्यक्ती, महिला आणि सिनियर सिटीजन अर्थात ज्येष्ठ नागरिकांना कसा होतो, त्यांचं शरीर किंवा त्यांचं आरोग्य निरोगी राखण्यासाठी. त्याचप्रमाणे दूध काढण्याची पद्धत, जसं प्रतीक माळीने आपल्याला सांगितलं की दूध काढण्यासाठी तो मशिनरी वापरत नाही, कोणत्याही प्रकारच्या कृत्रिम गोष्ट वापरत नाही, जी पारंपरिक पद्धतीने जे चालत आलेलं आहे दूध काढण्याची पद्धत हाताने तीच वापरली जाते. ज्यामुळे आणि ती जी दूध काढण्याची पद्धत आहे ती पूर्णतः हायजेनिक म्हणजे निरोगी पद्धतीने ते काढलं जातं दूध गायीपासून. जी ह्या दुधाची वितरण व्यवस्था जी आहे त्याविषयी प्रतीक माळीने आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे नागरिकांना माझं एक आव्हान आहे किंवा एक विनंती आहे, जर तुम्हाला तुमचं आयुष्य, वर्तमान आणि भविष्य तुमचं, तुमच्या कुटुंबाचं निरोगी पद्धतीने म्हणजे अबाधित आरोग्य हे अबाधित ठेवण्यासाठी, निरोगी राखण्यासाठी आपण ऑर्गॅनिक मिल्क अर्थात जैविक दूध आहे याचा वापर जास्तीत जास्त करावा. कारण की दूध ही खूप महत्वाची एक महत्वाचा घटक आहे प्रत्येक नागरिकाच्या जीवनामधला. सकाळी उठल्यापासून चहा कॉफी सोबत ते रात्री झोपणा झोपेपर्यंत आपण दुधाचा कमीत कमी एक माणूस दिवसाला अर्धा लिटर तरी सेवन करू करत असतो. तर हे जैविक दूध जर वापरलं तर आपलं शरीर नक्की निरोगी राहील. ज्या व्याधी छोट्या मोठ्या उद्भवत असतात नागरिकांना, ज्या संसर्ग रोग आहे ह्याच्यापासून त्या दुधामुळे किंवा इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढून तुम्हाला ह्या सर्व रोगांपासून स्वतःला वाचवण्यात येईल. तर खाली जे आपण एक नंबर बघत आहोत त्या नंबरवर आपण हे जैविक दूध प्राप्त करण्यासाठी कॉन्टॅक्ट करावा. त्याच प्रकारे व्हॉट्सअप नंबर आहे त्यांची, Mumbai W W dot Mumbai organic dot com ही वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर आपली ऑर्डर प्लेस करू शकतात. धन्यवाद प्रतीक, तू आम्हाला ही सर्व माहिती दिली. ह्या तुझ्या माहितीमुळे आमच्या नवी मुंबईकर नागरिकांना ह्या दुधाचा नक्की, धारोष्ण दूध जे बोलतो, ह्या दुधाचा नक्की फायदा होईल. आणि आमच्या नवी मुंबईकरांचं जे नवी मुंबईकर, मुंबईकर किंवा रायगडकर जसं आपण बोलू शकतो, कारण की हा सिडको नोड आहे, खूप अवाढव्य आहे, ह्या धारोष्ण दुधाचा नक्कीच फायदा होईल. पुन्हा एकदा धन्यवाद.